श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 1 डिसेंबर. देह सुखाची अनासक्ती म्हणजे वैराग्य. भगवंत असण्याची जी स्थिती तिचे नाव भक्ती आणि हा सर्व विस्तार माझा नाही या बुद्धीने राहणे याचे नाव वैराग्य. सर्व काही रामाचे आहे असे समजणे म्हणजे सर्वस्व रामाला अर्पण करणे होय. परमार्थाच्या आड काय येते? धन, सूत, दारा वगैरे आड येत नाहीत, तर त्यांच्यावरचे जे ममत्व ते आड येते. वस्तूवर आसक्ती न ठेवणे हे वैराग्य आहे. ती वस्तूच नसणे हे वैराग्य नव्हे. एखाद्याची बायको मेली किंवा नसली म्हणजे तो विरक्त आणि असली तर तो असक्त असे म्हणता येणार नाही. बायको असून सुद्धा लंपट नसेल तर तो विरक्तच आणि जे परमात्म्याने दिले आहे आणि ते त्याचेच आहे असे मानून आनंदाने राहणे हे वैराग्य होय. या भावनेमध्ये राहून जो इंद्रियांच्या नादी लागत नाही तो वैरागी. संसार हा नश्वर आहे हे ओळखून वागायचे आहे, तो टाकता येत नाही. त्यात राहून आसक्ती न ठेवता कर्तव्याच्या गोष्टी करणे ही तपश्चर्या होय. देहसुखाची अनासक्ती किंवा हवे नको पण टाकणे म्हणजेच वैराग्य. खरोखर विचार करा, प्रपंचामध्ये मनासारख्या गोष्टी कुठे मिळतात? त्या मिळणे न मिळणे आपल्या हातात नसते. अमुक हवे अथवा नको असे कशाला म्हणावे? असे न म्हणता रामाचेच होऊन राहावे म्हणजे झाले. जो रामाजवळ विषय मागतो त्याला रामापेक्षा त्या विषयाचेच प्रेम जास्त आहे असे सिद्ध होते. विषय बाधक नाहीत, पण विषयासक्ती बाधक आहे. भगवंताला प्रसन्न करून घेऊन नाशवंत वस्तू मागितली तर काय उपयोग? नामावर प्रल्हादाने जशी निष्ठा ठेवली तशी आपण ठेवावी. त्याने नाम श्रद्धेने घेतले आणि निर्विषय होण्याकरिता घेतले, आपण ते विषयासाठी घेऊ नये. जगातले सर्व लोक सुखासाठी प्रयत्न करीत आहेत. शास्त्रांचे पुष्कळ संशोधन होऊन इतकी सुधारणा झाली, त्यामुळे देहसुख पुष्कळ वाढले, पण मानव सुखी झाला नाही. आजारी माणसांना ताप जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत त्याचा रोग बरा झाला नाही. त्याचप्रमाणे मानव सुखी झाला नाही तोपर्यंत खरी सुधारणा झाली नाही असे समजावे. सध्या जगाला सुधारण्याचा आणि जगावर उपकार करण्याचा काळ राहिलेला नाही. प्रत्येकाने आपल्याला तेवढे सांभाळावे. यासाठी भगवंताचे अनुसंधान चुकू देऊ नये, मग धोका नाही. सगळ्यांनी असा निश्चय करा की भगवंताच्या नामापर त्या गोष्टी ऐकायच्याच नाहीत. जे मिळेल त्यामध्ये समाधान मानायला शिका. मी भगवंताचा आहे असं म्हटल्यावर सर्व जगत आपल्याला भगवत स्वरूपच दिसू लागेल, यामध्ये शंकाच नाही. ही केवळ कल्पना नाही, आपण अनुभव घेऊन पाहत नाही. त्यासाठी सदैव नामस्मरणामध्ये राहूया.
जगात भगवंतापासून सत्य वस्तू नाही ही ज्याची निष्ठा तोच खरा योगी, ज्ञानी आणि परमार्थी समजावा. जय जय रघुवीर समर्थ.